नमस्कार, maharashtra TV 24च्या मराठी बातमीपत्रांमध्ये मी मनीष टेंबरे आपलं स्वागत करतोय. चला बघूया आजच्या ठळक घडामोडी. पुलगाव महामार्गावर दरोडा घालणाऱ्या सराईत चोरांच्या टोळीला स्थानीय गुन्हे शाखेने कैद केले आहे व पुढील कारवाई सुरू आहे. पुलगाव WARDHA रोड जवळील कवठा रेल्वे गावाजवळील ट्रकच्या लाईटच्या उजेडात रोडवरील जोग दिसल्याने ट्रक चालकने ट्रक थांबविला असता 22 ते 25 वयोगटातील अनोळखी इसम हातात काठ्या लाठ्या घेऊन ट्रकजवळ आले व ट्रक बंद केला. ट्रक चालक व कंडक्टर खाली उतरून बाजूच्या शेताने नेऊन काठी लाठीने मारून त्यांच्या जवळील 5,500 रुपये व त्यांच्या जवळच्या विवो कंपनीचा मोबाईल बळजबरीने हिसकावून ट्रकमधले डिझेल टँकचे लॉक तोडून जवळपास नाही नाही म्हणता 100 लिटर डिझेलसुद्धा चोरून घेतले. ही घटना दिनांक 7 सप्टेंबर 2024 रोजी रात्रीच्या 12:30च्या सुमारास घडली असून फिर्यादीच्या तक्रारीनुसार पुलगाव पोलीस स्टेशन स्थानीय गुन्हे शाखा WARDHA पोलीस निरीक्षक विनोद चौधरी व त्यांच्या टीमने घटनास्थळावरील बारकाईने पाहणी केली असता घटनास्थळावरील आरोप आणि डिझेल भरलेल्या व रिकाम्या प्लास्टिक can सोडलेल्या रिकाम्या प्लास्टिक कॅनचे उत्पादन बाबत माहिती घेतली असता उत्पादन हे उस्मानाबाद जिल्ह्याचे आढळून आले. अशाच प्रकारे सराईत गुन्हेगारांची माहिती घेण्यात आली व घटनास्थळावरील फॉरेन्सिक टीम डॉग स्क्वॉड यांच्या साहाय्याने फिंगरप्रिंट सुद्धा घेतले गेले व स्थानीय गुन्हे शाखेने 3 टीम तयार करून शोधमोहीम सुरुवात केली असता इसम हे गोंदिया परिसरातील असल्याचे तांत्रिक तपासात दिसून आले. आरोपी हे महाराष्ट्राची बॉर्डर पार करून छत्तीसगड राज्यात पोहोचलेले निष्पन्न झाले. राजनगाव जवळील एक ढाबाजवळ 2 ट्रक उभे असता पोलिसांनी सापळा रचला असता दोन्ही ट्रकमधले चालक हे उड्या मारून शेतामध्ये पळाले. पोलिसांनी जीवाची पर्वा न करता त्यांना पकडून आणले. आरोपी भैया आबा काळे वय 25 वर्ष राहणार खमकरवाडी जिल्हा उस्मानाबाद, बबलू मोहन शिंदे वय 24 वर्ष राहणार इटकूर जिल्हा उस्मानाबाद, मधुकर आबा काळे, सचिन बबरू काळे, अनिल शिवाजी काळे, किरण महादेव काळे, गोविंद तात्या पवार यांना अटक करण्यात आले. तसेच विधिसंघर्षित बालक यांना बाल न्यायालयात हजर केले व इतर 7 आरोप्यांना न्यायालयापुढे हजर केले गेले. maharashtra TV 24 साठी WARDHA येथून संतोष देशमुख यांची रिपोर्ट.
सुखी संसाराला हवं असतं हक्काचं एक घर, कुटुंबाला सुरक्षा आणि मायेची ऊब देणारं, आयुष्यात आनंदाचे रंग भरणारं. प्रत्येकाचं हे स्वप्न पूर्ण होण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकार हातात हात घालून कार्यरत आहे. ग्रामीण भागातील बेघर अथवा कच्चे घर असलेल्या लाखो कुटुंबांना हक्काचं पक्कं घर बांधण्यासाठी निधी उपलब्ध करून दिला जातो आहे. त्यासाठी प्रधानमंत्री आवास योजनेसह रमाई, शबरी, पारधी, आदिम, अटल बांधकाम, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, PM जनमन व यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना या योजनांबरोबरच अमृत महाआवास अभियान देखील राबवले जात आहे. गोरगरिबांना घरासाठी स्वतःची जमीन घेण्यासाठी पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजनेतून सहाय्य दिले जात आहे. शासनाने आजवर 7 लाखांहून अधिक घरे बांधलेली असून लवकरच 10 लाख घरे पूर्ण करण्याचे ध्येय आहे. ग्रामीण गृहनिर्माण योजना, महाआवास अभियान, निर्धार ग्रामीण विकासाचा, महाराष्ट्राच्या उन्नतीचा. ग्रामविकास व पंचायत राज विभाग, maharashtra शासन.